नमस्कार बालमित्र हो, आज आपण जांभूळ खाण्याचे आरोग्यदायी फायदे पाहणार आहोत. उन्हाळा आणि पावसाळ्यात अशा दोन्ही ऋतूंमध्ये येणारे हे फळ दिसायला लहान असते. जांभळामध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. या जांभळ्या रंगाच्या बेरी असतात. यांची चव गोड तुरट असते. इंग्रजी भाषेत जांभळाला ब्लॅकबेरी असेही म्हणतात. आयुर्वेदानुसार जांभळामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. जांभूळ हे मधुमेह नियंत्रणासाठी खूप फायदेशीर मानले गेले आहे. आयुर्वेदातही या संदर्भात माहिती दिली आहे. यासोबतच पचन सुधारण्यासाठी आणि किडनी स्टोनवर उपचार करण्यासाठी जांभूळ खूप फायदेशीर मानले जातात. जांभळामध्ये लोह, कॅल्शियम, प्रथिने, फायबर, कार्बोहायड्रेट्स भरपूर प्रमाणात असतात. जांभळे फक्त फळच नाही तर त्याच्या झाडाची साल, पाने आणि बिया खूप फायदेशीर आहेत. मोठ्यासोबतच लहान मुलांच्या आरोग्यासाठी जांभूळ खूप फायदेशीर मानले जाते. जांभळाचा रस पिंपल्स कमी करण्यासाठी वापरला जातो. जांभूळ किंवा त्याच्या पानांचा रस त्याच्यावर लावल्याने तेल आणि सेबमचा स्राव कमी होण्यास मदत होते. यामुळे पिंपलच्या समस्येत आराम मिळतो. जांभूळ अनेक गुणांनी परिपूर्ण असणारे फळ आहेत. याचा वापर शरीराला बाहेरून आणि अंतर्गत दोन्ही प्रकारे शुद्ध करण्यासाठी केला जाऊ शकतो. जांभळाची साल हे रक्त शुद्ध करणारी आहे. तुमचे रक्त आतून स्वच्छ करते आणि तुमच्या त्वचेची बाहेरून काळजी घेते. तुमचे रक्त शुद्ध असेल यामुळे चयापचय चांगले राहते आणि तुमची त्वचा सुंदर दिसते. पोट गरम करणे, आहार वाढवणे यामुळे अनेकदा लोकांना तोंडात फोड येण्याची समस्या निर्माण होते. जांभळाच्या पानांचा रस तोंडाच्या अल्सरमध्ये आराम मिळतो. याच्या तुरट प्रभावामुळे अल्सरमुळे होणाऱ्या लालसरपणा आणि वेदना कमी होतात. त्याचबरोबर घशातील वेदना कमी होतात. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.